आपण बघत आहात lokshahi18News, आवाज जनतेचा. सटाणा तालुक्यातील आमदार पुत्र राजवर्धन बोरसे यांनी वीरगाव गटासाठी उमेदवारी करावी अशी मागणी सरपंच, उपसरपंच, सोसायटी सदस्य, नागरिकांनी केली आहे. वीरगाव गटातील नागरिक आमदारांच्या घरी जाऊन राजवर्धन बोरसे यांची वीरगाव गटासाठी उमेदवारी करावी असा आग्रह धरला. यावेळी मोठ्या प्रमाणात गटातील सरपंच, उपसरपंच, सोसायटी सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. lokshahi18News उपसंपादक विलास पवार.
होऊ घातलेल्या म्हणजे नाशिक जिल्ह्यातील, अख्ख्या महाराष्ट्रातील जिल्हा परिषद निवडणुकांबद्दल जे चर्चासत्र चालू आहे, त्याबद्दल आम्ही बागलाण तालुक्यातील, विशेष करून वीरगाव गटातील बंटीदादा यांनी उमेदवारी करावी यासाठी वीरगाव गटातील येथे सर्व गावातील सरपंच, उपसरपंच, जबाबदार नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहे व आमची सर्वांची इच्छा आहे की वीरगाव गटासाठी आम्हाला फक्त आणि फक्त बंटीदादा हेच उमेदवार पाहिजे. बंटी दादा, तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. ही सर्व बंटी दादाच उमेदवार पाहिजे. धन्यवाद.
योगराज दादा गटातील भावी जिल्हा परिषद सदस्य, वीरगाव गटातील भावी जिल्हा परिषद सदस्य, तुम आगे बढ़ो बंटी भाऊ, तुम आगे बढ़ो.